नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेत मोठा गोंधळ, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्रमात गोंधळ पाहायला मिळालेला आहे. यावेळी पोलिसांनी लाठीचार्ज देखील केलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे संगमनेर अहिल्यानगर दौऱ्यावर होते. सभेपूर्वी उपमुख्यमंत्री शिंदे स्टेजवर पोहोचले तेव्हा कार्यकर्त्यांनी स्टेजकडे जाण्यासाठी गर्दी केल्यामुळे गोंधळ उडाला. पोलिसांनी त्यांच्यावर सौम्य लाठीचार्ज केला, कार्यकर्त्यांना पांगवले. दरम्यान या सभेतून उपमुख्यमंत्री शिंदे यांनी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्यावर जोरदार टीका केली. अशा प्रकारची ही बातमी आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की नोंदवा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.